नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दुसरी ते आठवीसाठी पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस चे जे काही नियोजन आणि अंमलबजावणी या ठिकाणी झालेली आहे शासनातर्फे, त्या परीक्षेचं वेळापत्रक आपण या ठिकाणी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. इयत्ता दुसरी ते आठवीसाठी ही परीक्षा असणार आहे आणि त्याचं वेळापत्रक या पद्धतीने असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे या चाचणीच्या सर्व सराव प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर आजही उपलब्ध आहेत. त्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटले तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत वर्षभर उपलब्ध होत राहतील. पायाभूत चाचणी वेळापत्रक कालावधी दिनांक सहा ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. विषय प्रथम भाषा सर्व माध्यम. एकूण दहा माध्यमांमध्ये ही परीक्षा घेतली जाणार आहे. त्यातली मराठी विषयाची दुसरी ते आठवीपर्यंत या इयत्तांची चाचणी पायाभूत चाचणीची परीक्षा दिनांक सहा तारखेला सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. लेखी आणि तोंडी परीक्षा ही एकाच दिवशी घेण्यात येईल. दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी या सर्व वर्गांसाठी दिनांक सहा आठ पंचवीस रोजी आपल्या शालेय वेळेत ही परीक्षा घेण्यात येईल. प्रत्येक वर्गासाठी या परीक्षेचं गुणदान हे वेगळ्या प्रकारे करण्यात आलेलं आहे. इयत्ता दुसरीसाठी मराठी विषयाची भाषेची प्रश्नपत्रिका ही तीस गुणांची असणार आहे. त्यात वीस गुण हे लेखी कामाला आणि दहा गुण तोंडी कामासाठी असतील. त्यानंतर तिसरी आणि चौथीसाठी नव्वद मिनिटांचा वेळ दिला जाईल आणि चाळीस गुणांची एकूण ही चाचणी घेण्यात येईल, लेखी आणि तोंडी मिळून. त्यानंतर पाचवी आणि सहावीसाठी पन्नास गुणांची ही चाचणी असणार आहे. त्यात चाळीस गुण लेखी कामासाठी आणि दहा गुण तोंडी कामासाठी. सातवी आणि आठवीसाठी एकशे वीस मिनिटांचा म्हणजे दोन तासाची वेळ ही दिली जाईल आणि एकूण साठ गुणांचा हा पेपर असणार आहे. त्यात दहा गुण हे तोंडी कामासाठी असतील.
भाषा विषयाचा जो काही अभ्यासक्रम असेल या चाचणीसाठी तो मागील वर इयत्तेवर आधारित असणार आहे. म्हणजे दुसरीच्या वर्गासाठी पहिलीच्या अभ्यासक्रमावर आधारित ही चाचणी असेल. तिसरी चौथीसाठी दुसरी आणि तिसरीच्या अभ्यासक्रमावर असणार आहे. पाचवी सहावीसाठी चौथी आणि पाचवीच्या अभ्यासक्रमावर असेल आणि सातवी आठवीसाठी सहावी आणि सातवीच्या अभ्यासक्रमावर ही चाचणी घेण्यात येईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक सात आठ पंचवीस रोजी गणित या विषयाची चाचणी होणार आहे. सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी, मराठी मीडियमच्या मुलांसाठी सर्वांसाठी ही चाचणी आवश्यक असणार आहे. सेमीच्या मुलांसाठी इंग्रजीमधून प्रश्नपत्रिका असेल आणि मराठी मीडियमच्या मुलांसाठी मराठीमधून. दुसरी ते आठवीपर्यंतची गणिताची चाचणी घेण्यात येणार आहे सात तारखेला. त्यात दुसरीला चे विद्यार्थ्यांना चाचणी सोडवण्यासाठी एक तासाचा वेळ हा दिला जाईल आणि तीस गुणांची चाचणी ही त्यांची असणार आहे. त्यात वीस गुण लेखी कामासाठी आणि दहा गुण तोंडी कामासाठी. तिसरी चौथीसाठी दीड तासाचा वेळ दिला जाईल आणि चाळीस गुणांची चाचणी सोडवायला दिली जाईल. पाचवी सहावीसाठी पन्नास गुणांचा पेपर असणार आहे आणि दीड तासाची वेळ असेल. तर सातवी आठवीसाठी दोन तासाचा वेळ असेल आणि साठ गुणांची चाचणीही घेण्यात येणार आहे. गणित विषयाचा अभ्यासक्रमसुद्धा मागील इयत्तेवर आधारितच असणार आहे आणि दुसरी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा दिनांक सात आठ पंचवीस रोजी पायाभूत चाचणीचा पेपर हा घेणं बंधनकारक असणार आहे. त्यानंतर तिसरा दिवस तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची चाचणी होणार आहे आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी. दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही चाचणी असणार आहे मागील इयत्तेच्या अभ्यासक्रमावर आधारित. दुसरीच्या विद्यार्थ्यांना एक तासाचा वेळ दिला जाईल आणि तीस गुणांची ही चाचणी असेल. तिसरी चौथीसाठी चाळीस गुणांची चाचणी असेल, दीड तासाचा वेळ दिला जाईल. पाचवी सहावीसाठी पन्नास गुणांची चाचणी असेल आणि दीड तासाचा वेळ असणार आहे. तर सातवी आठवीसाठी दोन तासाची वेळ असेल आणि साठ गुणांचा पेपर असणार आहे. त्यात पन्नास गुण हे लेखी कामाला असतील आणि दहा गुण तोंडी कामासाठी. इंग्रजीचा अभ्यासक्रमसुद्धा मागील इयत्तेवर आधारितच असणार आहे. या चाचणीच्या प्रश्नपत्रिका आपल्याला शासनाकडनं मिळणार आहेत. दोन ते तीन दिवस आधीच त्या प्रश्नपत्रिका आपल्या शाळेमध्ये उपलब्ध असणार आहेत.
शाळेच्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी मिळून आपल्या शाळेच्या वेळेमध्ये ही चाचणी पूर्ण करून घ्यावयाची आहे. आपल्या शाळेची विद्यार्थी संख्या जास्त असेल तर तोंडी परीक्षेसाठी आपण इतर वेळ हा देऊ शकतो किंवा वैयक्तिक स्वरूपामध्ये ती परीक्षासुद्धा आपण नंतर घेऊ शकतो. एखाद्या विद्यार्थी परीक्षेला येऊ शकला नाही काही कारणास्तव तर त्या विद्यार्थ्याची तो ज्यावेळेस ज्या दिवशी उपलब्ध होईल, शाळेत येईल, त्या दिवशी त्याची चाचणी घेण्यात यावी. परंतु सर्व विद्यार्थ्यांना ही पायाभूत चाचणीची परीक्षा बंधनकारक असणार आहे. अत्यंत आनंददायी अशा वातावरणामध्ये ही पायाभूत चाचणी विद्यार्थ्यांकडून सोडून घ्यायची. वेळप्रसंगी विद्यार्थ्यांना अडचणी आल्यास तर विद्यार्थ्यांना आपण मदत करायची आहे, त्यांना ती संकल्पना समजून सांगायची आणि मग त्याच्या त्यांच्याकडनं ती चाचणी सोडवून घ्यायची. त्यामुळे आपल्याला शासनाला आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर कळणार आहे. Thank you. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. काही सूचना असतील तर अवश्य कमेंट करून कळवा.